नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मधुराताईचं स्वागत. अलिबाबा आणि चाळीसले चोर हा सिनेमा 29 तारखेला आपल्या भेटीला येतोय आणि त्याच्यामध्ये तुझी सुद्धा वर्णी आहे. काय वाटलं या सिनेमामध्ये आपणही चाळीसीतले चोर व्हावं?
चाळीशीतले चोर आता आम्ही आहोतच सगळे,
सिनेमात का व्हावं? <laughs>
त्याच्यामुळे त्यात काही गंमत आहे हे माहिती आहे. पण मला असं वाटतं की एक खूप चांगला विषय, चांगली कथा, चांगल्या पद्धतीने मांडलेली कथा आणि इतके चांगले कलाकार आणि त्यात माझी भूमिकाही वेगळी आहे. म्हणजे नुसतं म्हणायचं म्हणून वेगळी नाही, पण मी खरंच दरवेळेला वेगळी भूमिका करण्याचा प्रयत्न करत असते.
हो.
आणि आत्तापर्यंत खूप असे जरा भावनिक किंवा इंटेन्स अशी कामं जास्त केली आहेत, गंभीर किंवा आपण म्हणूया. तर ही व्यक्तिरेखा इंटेन्स आहे, पण तीच जे बाह्यरूप आहे ते एकदम साधं सोपं सरळ आहे. आणि तशा पद्धतीने मला पोर्ट्रे करायला मिळणं ही माझ्यासाठी एक चॅलेंज होता की त्रयस्थासारखं बघून एखादी गोष्ट करणं, त्याच्यामध्ये फार न गुंतणं, तर असं काम करणं माझ्यासाठी उलटं होतं, म्हणजे चॅलेंजिंग होतं. तर त्यामुळे ही जी शलाका आहे ती असं काही पटकन भावनिक वगैरे होत नाही. आणि लबाडी मात्र सगळ्यांमध्ये आहे, सगळ्या कॅरेक्टर्समध्ये एक छोटी छोटी लबाडी आहे. <laughs> तर त्यामुळे एक चांगल्या कास्ट बरोबर चांगला विषय करायला मिळतोय म्हटल्यावर कोण नाही म्हणणार.
नाही, निश्चितच. पण मला हे प्रामुख्याने माहिती आहे किंवा आणि इंटरव्ह्यूमध्ये तू आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा तू म्हटलेलंस की तू कटाक्षाने लक्ष देते स्क्रिप्टकडे की काय असायला हवं, काय अपेक्षित आहे, तरच मी त्याच्यामध्ये काम करणार. सो हे कटाक्षाण, ही जी मॅच्युरिटी आहे स्क्रिप्ट निवडण्याची, ही 40 नंतर येते का कलाकारांना? तर हे दुर्दैव आहे असं वाटत नाही का त्या कलाकार?
नाही नाही, असं काय नाही, मी अगदी पहिल्यापासून चांगल्या स्क्रिप्ट निवडल्या आहेत, असं काय म्हणतोस?
नाही नाही, तुझ्या बाबतीत नाही म्हणत आहे मी, इतर कलाकारांच्या बाबतीत बोल.
हे बघ, हे कोणाही बाबतीत घडू शकतं.
हां, डेफिनेटली.
चुका प्रत्येकाच्या हातनं घडतात. चोर सगळ्यांच्या शरीरामध्ये कुठेतरी लपलेला असतो. तो कधी बाहेर डोकावतो, कधी दाराशीच थांबतो, कधी मनातल्या मनातच चोरी करतो. आता ह्या वेगवेगळ्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे कधीतरी कोणाच तरी निर्णय चुकू शकतातच. पण कोणी असं म्हणत नाही ना की चला आता एक मस्त वाईट सिनेमा करूया. प्रत्येकजण त्याच्यात काहीतरी चांगलं देण्याचा, चांगलं सांगण्याचाच प्रयत्न करत असतो.
डेफिनेट.
आणि त्यामुळे ही अक्कल लहानपणापासून येते. <laughs>
नाही, पण मला वाटतं तुला ना एक तंत्र कळलेलं आहे असं की तू नाटक करतेस, तू अधूनमधून मालिकाही करतेस आणि मग सिनेमाही करतेस. सो तंत्र असं मी ज्या बाबतीत बोलतोय की प्रेक्षकांना कसं आपल्यासोबत जोडलेलं ठेवलं पाहिजे वेगवेगळ्या माध्यमातल्या प्रेक्षकांना. सो हे तंत्र तुला अवगत झालंय का?
तंत्र म्हणून मी कधी विचार नाही केलेला ह्याचा. मी नेहमी हा प्रयत्न करते की मुळात एक तर माझ्याकडे जे काम येतं त्यातलं मला ते आधी आवडलं पाहिजे.
डेफिनेटली.
दुसरी गोष्ट मला असं वाटतं की काहीतरी आधी केलं त्याच्यापेक्षा आपण वेगळं करायचा प्रयत्न करूया. तिसरी गोष्ट, मी एका वेळेला एकच काम करते.
खूप म्हणजे काय म्हणे आपण एका वेळेला माझे 10 सिनेमे चालू आहेत, सिरियल पण आहे, नाटक पण आहे, असं नाही करत. नाटक असेल तर नाटक करते, सिरियल असेल तर मग सिरियल. त्यामुळे त्या त्या वेळेला छान वेळ देता येतो. मला ते सॉर्टेड राहिलेलं आवडतं आणि त्यामुळे आता आज 28 वर्ष मी या क्षेत्रात काम करते, तर आता कुठेतरी असं एक तयार झालं आहे की माझा जो प्रेक्षक तयार झाला आहे त्यांना असं वाटतं की हां, मधुरा म्हणजे काहीतरी चांगलं असेल.
डेफिनेटली.
तर हा विश्वास मी त्यांच्या मनात आज इतक्या वर्षात निर्माण करू शकले ही माझ्यासाठी खूप समाधानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे कदाचित दरवेळेला एखादी जेव्हा मी भूमिका निवडते आणि ती सादर करते तेव्हा मलाही ती करायला आवडते आणि लोकांनाही ती पाहायला आवडते.
डेफिनेटली.
पण असं काही ठरवून की आता पण आहे की 1-2 वर्षात एखादं नाटक करावं. मालिका तर मी आत्ता 12 वर्षांनी केली, कारण मला मालिका माध्यमाविषयी कुतूहल आहे, पण जोपर्यंत मी स्वतःला तिथे पाहत नाही तोपर्यंत मी त्यात काम नाही करू शकत. आणि त्याच्यासाठी ते वेगळं असणं फार महत्त्वाचं आहे. आणि तुमची मुलगी ही खूप वेगळ्या धाटणीची सिरियल होती. मला कदाचित जे पाहायला आवडणार नाही अशा सिरियलमध्ये मी काम नाही करू शकत. त्यामुळे मी जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला होता की चांगली सिरियल आल्याशिवाय करायची नाही. नशिबाने चांगली सिरियल आली, ती चांगली चालली आणि त्यामुळे लोकांना ती आवडली.
नाही, निश्चितच.
आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा हे कुठलंही माध्यम हे एका माणसाने ठरवून होत नाही, ते सगळं सांघिक असतं. त्याच्यामुळे तो अख्खा संच त्याला जबाबदार असतो.
निश्चितच. 40शी मग कलाकारांच्या बाबतीत 40शी ओलांडल्यानंतर किंवा 40शीत येत असताना तेव्हा कलाकार कुठेतरी व्यावहारिक व्यावसायिक होत जातो का, की तो आधीपासून असायला हवा?
नाही नाही, व्यावहारिक आणि व्यावसायिक हे पहिल्यापासून असायलाच हवं.
तुझ्या बाबतीत कसं होतं?
माझ्या बाबतीत हो, म्हणजे असं मी सांगू शकते आता की मी सुरुवातीला खूप नाती जपायला खूप ठिकाणी एक तुमचं काय म्हणतो आपण, नाही म्हटलं तरी एक तुमची हळूहळू इमेज तयार होत असते, त्यासाठी तुम्ही काही ठिकाणी पैसे न घेता काम करता, कमी पैसे घेऊन काम करता. आता अशी वेळ येते की तुम्ही आताही तुम्ही हे करूच शकता, पण तुम्हाला असं वाटतं, म्हणजे माझ्या बाबतीतला हा अनुभव आहे की नको, आता जर पैसे नसतील तर मी नाही येत, मी एवढी दगदग करून येणार नाही, त्याच्याऐवजी मी तो वेळ माझ्या मुलाला देईन किंवा मी माझ्या कुठल्या दुसऱ्या गोष्टीला देईन.
बरोबर.
किंवा काही काही वेळेला असंही होतं की पैसे नाही दिले तरी चालतील, पण हे मला करायचं आहे. सो मला असं वाटतं की ते कुठल्याही वयात होऊ शकतं, पण नक्कीच थोड्याशा प्रायोरिटीज तुमच्या 40शीनंतर बदलतात आणि त्या दृष्टीने मग तुम्हाला त्याला व्यावसायिक आणि व्यावहारिक शब्द दिलात तुम्ही तर हरकत नाही, पण ते करण्याची गरज असते. म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं किंवा मला मूल नव्हतं तेव्हा मी अरे हां हे करूया, हां मग तू सांगतेस ना, चल तुझ्यासाठी येते तिकडे. आता मी नाही नाही थांब, आहे, पण आत्ता मला असं वाटतं की माझं मुलाबरोबर राहणं ही माझी प्रायोरिटी आहे.
निश्चित.
त्यामुळे मग त्याच्यातनं काहीतरी मला मिळणार असेल, म्हणजे एकतर व्यावसायिकदृष्ट्या किंवा व्यावहारिक म्हणूया आपण पैशाच्या दृष्टीने, किंवा व्यावसायिकदृष्ट्या काहीतरी चांगला रोल किंवा चांगली ॲक्नॉलेजमेंट, तर मी येते. नाहीतर मला ते वेस्ट ऑफ टाईम वाटू शकतं आणि त्याच्यापेक्षा मला माझी प्रायोरिटी महत्त्वाची वाटू शकते.
निश्चितच, निश्चित.
सो या गोष्टी होतात.
<laughs> पण या महत्त्वाच्या आहेत असं मला निश्चितच. आता हे चाळीशीतले चोर इतकी भरमसाठ भरीव अशी कास्ट आहे ह्याच्यामध्ये, पण मला थोडंसं वैयक्तिक एक आयुष्यात विचारायचं आहे की खऱ्या आयुष्यात असा ग्रुप आहे का, आणि आहे तर मग ते कोण आहेत आणि कोणासोबत असा सिनेमा खऱ्या आयुष्यात <laughs> करायला आवडेल?
नाही, ग्रुप्स तर असे भरपूर आहेत मित्रमैत्रिणींचे, म्हणजे नॉन इंडस्ट्री मित्रमैत्रिणी खूप आहेत, शाळेतले आहेत, सोसायटीतले आहेत, कॉलेजमधला आहे, पण त्यामुळे ग्रुप्स वेगवेगळे आहेत. फॉर्च्युनेटली अजून यातली म्हणजे हे जे अलीबाबा जो आहे तो आमच्या कोणामध्ये अजून आलेला नाही आहे. <laughs> आणि मला तेच मी म्हटलं तसं की काही गोष्टी ना मनात असतात, त्या मनात येणाऱ्या गोष्टी आणि मनात चालणाऱ्या गोष्टी नेमक्या कशा असतात ह्याचं कोणीच निदान नाही करू शकत. आणि त्यामुळे अजून तरी हा अनुभव मला माझ्या पर्सनल आयुष्यात आलेला नाही, अजून तरी छान सगळं चाललेलं आहे. <laughs> हां, पण नक्कीच मी एक सांगेन की या अशा गोष्टींमध्ये गोष्टी पाहताना तुम्हाला काही गोष्टी त्या रिलेट होतात, काही गोष्टी तुम्ही नाही नाही असं नाही होत, किंवा काही गोष्टी तुमच्या मनाला माहीत असतात की असं होतं पण त्याच्यावर आपण वेगळे रिॲक्ट होतो. सो प्रत्येकाच्या स्वभावानुसार, प्रत्येकाच्या व्यक्तिरेखेनुसार या गोष्टी बदलत असतात. जसं इथली आम्ही जी 7 माणसं आहोत, आमचे स्वभाव, आमची प्रोफेशन्स आणि आमच्या मनातले चोर हे एक प्रतिनिधिक स्वरूपात ते येतं. पण अजून आमच्याकडे अलीबाबा आलेला नाही.
<laughs> निश्चितच.
<laughs>
पण आता चाळीशी ओलांडले म्हणून काय फरक किंवा काय बदल पर्सनली स्वतःच्या आयुष्यात पाहिलेस?
मला तर असं वाटतं माझं उलटं झालंय. <laughs> म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना नाटक केलं, सिरियल केली, सिनेमा केला, अरे भरपूर धमाल केली, पण प्रवास केला, कामं केली. आणि आता हो कमीच, म्हणजे ते काय कंपल्सरी असायची तेवढी पण नसतील केली मी धड.
लेक्चर कमी खूप अटेंड केले.
पण आता 40ला येऊन मी अभ्यास करते.
<laughs> PhDचा.
<laughs> हो, त्याच्यामुळे माझ्या बाबतीत उलटं झालंय की 40ला आल्यावर पण कदाचित त्यावेळेला करायची असेल गोष्ट झाली नसेल माझ्याकडनं, किंवा त्याची जाणीव मला आत्ता झाली की अरे मला अभ्यास आवडतोय, आवडू शकतो, किंवा मला एखाद्या गोष्टीविषयीची कुतूहलता आहे आणि मला शिकवायलाही आवडतंय, ह्याची जाणीव मला कदाचित जेव्हा मी स्वतःला वेळ दिला, जेव्हा मी इतर म्हणजे मला असं नेहमी वाटतं की जेव्हा इवन मित्रमैत्रिणी जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये असतात, तुम्ही खूप एकमेकांच्या इन्फ्लुएन्स खाली वाढत असता. आणि कधीतरी आता करोनासारखा काळ ज्या प्रत्येकाच्या आयुष्यात आला तेव्हा तुम्हाला स्वतःबरोबर राहायला वेळ मिळाला.
आणि त्यामुळे तू बघितलंस तर कितीतरी जणांना पोस्ट करोना खूप रिअलायझेशन झाले. जसं मला रिअलाईज झालं की अरे मला माझ्या भाषेविषयी प्रेम वाटतंय, मला काहीतरी शिकावंसं वाटतंय, मला शिकवावंसं वाटतंय. हे रिअलायझेशन मी जेव्हा माझ्याबरोबर राहिले तेव्हा मला मिळालं आणि ते थोडंसं स्वतःबरोबर राहायला वाटणं हे 40 नंतर नक्की होतं.
निश्चितच. मला शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता मगाशी तू म्हणाल प्रत्येकात एक चोर असतो आणि मला तरी असं वाटतं की कलाकारांमध्ये चोर असलाच पाहिजे. वेगवेगळ्या लोकांकडे बघून काही क्वालिटीज चोरता यायला पाहिजेत, काही गोष्टी आपल्याला घेता आहेत. तर हे जे 7 जण आहेत ह्याच्यातल्या कुठल्या कुठल्या, म्हणजे 6 जणांमध्ये कुठल्या कुठल्या क्वालिटी तुला चोरायला आवडते?
हा, चोरायला नाही आवडणार मला, मी चोर नाहीये.
म्हणजे त्या
पण हा म्हणजे मी सांगू शकते की मला काय आवडतं त्यांच्यातलं आणि त्यातल्या काही गोष्टी मला घ्यायला आवडतील, चोरायला नाही. श्रुतीचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मला खूप आवडतो आणि सिम्पल टू हँडल, म्हणजे काही टेन्शनच नसतं तिच्याबरोबर.
दगदग नसते.
हां, काही नाही की आता हिला काय वाटेल किंवा ही काय म्हणेल, काही नाही. ती छान तिच्या तिच्या विश्वात पण असते, तुमच्यात पण असते आणि तिचा प्रेझेन्स खूप सुखावह असतो. त्यामुळे तिचं पॉझिटिव्हिटी मला असं वाटतं की मी घेईन श्रुतीची. अंड्या आनंदचं मला काही नको आहे. <laughs> नाही नाही, गंमत गंमत. पण मला असं वाटतं ह्युमर, त्याचा ह्युमर हा खूप इंटरेस्टिंग आहे. जरा किती वेळा आपण त्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी त्याचा ह्युमर तुम्हाला त्याच्याकडे घेऊन येतो.
निश्चित. घेऊन.
तर तो खूप इंटरेस्टिंग आहे. अतुल दादाचा सच्चेपणा, एवढी वर्ष क्षेत्रात राहून एवढं सगळं बघून या झगमगाटाच्या किंवा आत्ता टेक्नॉलॉजीच्या आयुष्यामध्ये खरी माणसं फार कमी राहिली आहेत आणि तो खरा आहे आणि तो खरेपणा त्याच्या कामात आहे, त्याच्या वागण्यात आहे, त्याच्या विचारात आहे, त्यामुळे त्याचा खरेपणा. सुबोधकडनं तशा बऱ्याच गोष्टी आहेत, कारण आम्ही खूप काम केलं एकत्र, मी आणि सुबोधने. एक तर खूप फास्ट वाचतो तो, त्याचं वाचन खूपच म्हणजे मला असं होतं झालं वाचून, थांब थांब प्रश्न विचारते, काय नीट वाचलास का नुसती पानं चाळलीस, इतकं फास्ट तो वाचतो.
अरे वा.
आणि म्हणजे हे एक गंमत म्हणून झालं, पण एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की त्याच्याकडे ना त्याच्या भाषेवरचं प्रभुत्व खूप छान आहे आणि त्याला पटकन एखादी गोष्ट बदलायला सांगितली तर तो फार चांगली पटकन बदलू शकतो. एखाद्या कलाकाराला त्रास होतो की अरे ह्याची सवय झाली, आता हे कसं बदलू, पण ते त्याला छान करता येतं. मुक्ताचा वेडसरपणा, तिच्या डोळ्यामधला मिश्किलपणा, तिचा वेडसरपणा जो माझ्यात नाही आहे,
<laughs>
म्हणजे मधुरा म्हणून नाही आहे, कलाकार म्हणून किंवा एखाद्या व्यक्तिरेखेत मी आणू शकते, पण माझ्याकडे माणूस म्हणून नाही आहे. पण तो इंटरेस्टिंग आहे खूप. त्यामुळे मुक्ताचा वेडसर आणि खट्याळ मिश्किलपणा.
उमेश.
उमेशचं काय म्हणूया आपण, डिसिप्लिन आणि सतत हसत असतो तो. त्यात म्हणजे असं सिरियस वगैरे नसतो फार तो, मस्त सगळ्यांवर हसत असतो, सगळ्यांच्यात असतो. त्यामुळे
मला वाटतं आता सगळ्यांच्या एका क्वालिटी सांगितल्या, मला वाटतं मी ताईची एखादी क्वालिटी सांगावी.
हां, मला बाकीच्यांनी माझ्याविषयी काय सांगितलं तेही सांग मला.
<laughs> नाही, मगाशी नाही नाही, निश्चितच.
आधी तू सांग तुझी, तुला काय वाटतं माझी क्वालिटी ते.
येस, कारण मी रुपारेलचा आहे आणि ताईसुद्धा, आणि लास्ट ह्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला ना अनेकदा आम्ही जेव्हा आमच्या रिहर्सल्स वगैरे असेल तेव्हा अनेकदा उदाहरणं दिली जायची काही कलाकारांनी, त्यात ताईचं नाव नेहमी असायचं.
हो, कोण द्यायचं?
हो, आणि अद्वैत दादरकर असेल किंवा आपलं रणदीप दादा असेल, हे सगळे, रणजित दादा असेल, हे सगळे आम्हाला उदाहरणं द्यायची काही नाव, त्यात तुझंही नाव असायचं. आणि मी जेव्हापासून तुला बघतोय किंवा जेव्हापासून आपण बोलतो वगैरे तेव्हा तो परखडपणा तुझ्यामध्ये, स्ट्रेट फॉरवर्ड तू बोलतेस आणि हां, माझं जे मत आहे त्याच्यावरती मी ठाम आहे. हा जो तुझा एक ठामपणा आहे कामातही आणि खऱ्या आयुष्यातही, हा खूप शिकण्यासारखा आहे असं मला वाटतं. <laughs> आफ्टर ऑल तू रुपारेलचीस म्हणून. <laughs> येस, पण धमाल मजा येते ताईशी बोलताना नेहमीच आणि अनेक गोष्टी जाणून घेता येतात, शिकता येतात. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि अशीच वेगवेगळ्या कलाकृतींमध्ये तू आम्हाला भेटायला येत राहो अशी आमची आशा अपेक्षा आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, तुला सुद्धा thank you. पुन्हा एकदा नव्याने गप्पा मारल्या आणि दर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला रुपारेल ऐकायला लागणार.
हो. हे खरं आहे.
<laughs>
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.